युतीमधील कुठल्याही घटक पक्षाशी युती करणार नाही ज्याला कोणाला जायचं असेल त्यांनी जावं त्यांच्या बरोबर आम्ही नाही नाही वंचितच्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी आमच्या बोलणे सुरू आहे स्थानिक पातळीवर आणि वंचित बरोबर अनेक ठिकाणी युती होताना आम्हाला दिसते आहे विशेष करून बीएसपी बरोबरही काही ठिकाणी आमच्या स्थानिक पातळीवर निर्णय घेतलेला आहे आता राहायला विषय की महा म्हणजे महाविकास आघाडी म्हणून तर महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र लढणारच आहोत ज्या ज्या ठिकाणी त्या सगळ्यांच्या बैठकहून अंतिम झालेला आहे त्यांना आम्ही हिरवी झेंडी देणार आहोत आणि तो ते ठरलेला आहे सर भाजपच्या विरोधात स्थानिक स्तरावरती सर्वच पक्ष एकवटताना पाहायला मिळतात नाही कणकवली हा काही अपवादात्मक असेल पैसा संपत्ती धन ताकद दडपशाही दादागिरी हे यावर कुठे काही या निर्णय होत असतील तर ते त्या ठिकाणी तो निर्णय वेगळ्या पद्धतीनं काय विचारवायचा होईल मग आता महाराष्ट्रामध्ये काय भाजप म्हणजे काही सर्वोपरी या झालं यानं ते सत्तेच्या भरोश्यावर आणि पैशाच्या भरोश्यावर धनाच्या भरोशावर सगळंच काही त्यांच्या बाजूला होईल असं नाही लोकांच्या मनामध्ये आज जे काही चाललं आहे किंवा वातावरण आहे महाराष्ट्रातलं त्यामध्ये स्थानिक पातळीवर स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये नक्कीच लोक महाविकास आघाडीला कौल देतील हे वातावरण आहे पुणे जमीन गैरव्यवहार प्रकरणात अद्याप देखील पार्क पवारांवरती कोणता गुन्हा दाखल झालेला नाही किंवा अजित पवार या सगळ्या प्रकरणावरून हात झटकताना सातत्यानं पाहायला मिळतं ते कसं आहे

कायदा सुविस्था जेवढी बिघडवता येईल तेवढी बिघडवण्याचं काम सुरू झालं आहे मग त्यामध्ये हिंदू मुस्लिम असतील किंवा मंदिर मस्जिद असेल भारत पाकिस्तान हेच मुद्दे आहेत यापेक्षा दुसरे मुद्दे कुठले आहेत भाजपकडे या मुद्द्याला घेतात त्यांना शेतकऱ्यांच्या प्रश्नांच्या संदर्भात काही अडचण म्हणजे बोलता येत नाही शेतकरी आत्महत्या करतो आहे कर्जमाफी आहे त्यावर ते बोलत नाही वेळ काढूपणाच चाललेला आहे महागाईनं उच्चांक गाठलेला आहे बेरोजगारी प्रचंड वाढली तर खून मारा मारा हे सगळं चाललेलं आहे यामध्ये कायदा सुव्यवस्था तर बट्याबोळ झालेला आहे आणि कायदा सुव्यवस्थेमध्ये राज्य आता सर्वात खाली गेलेला आहे पण याची काही चिंता या राज्यकर्त्यांना नाही आहे जेवढं बिघडेल तेवढं बिघडू द्या आणि मग आम्ही खात राहू लोकांचं लक्ष तिकडे जात राहील अशी सगळी भूमिका आहे सगळ्या संदर्भात नैतिकता बाळगून दिला पाहिजे आम्ही मागून काय उपयोग आहे तोंड खराब करून नैतिकता विषय कुठे राहिला आहे राज्यात नैतिकता आता कुठे कमरेला बांधून ठेवलेला आहे नैतिकता हा विषय राहिलेला नाही नैतिकता राहिली असते तर आतापर्यंत पंधरा मंत्री घरी गेले असते नैतिकतेची चाड नाही नैतिकतेची लाज नाही नैतिकतेचा गुण नाही त्यामुळे त्यावर बोलण्याचा काही मला वाटतं बोलणं काही उपयोग होणार नाही ड्रग्स ड्रग्स प्रकरणातील जे आरोपी आहेत त्यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश झाल्याची माहिती मिळते आणि या सगळ्या संदर्भात खासदार सुप्रिया सुळे यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून या सगळ्या संदर्भातला जाब जो आहे तो विचार नाही आता ड्रग्जवाले आहेत माफी आहेत बुकी आहेत यांच्यासाठी नवीन मशीन आणलेली आहे त्यांनी आणि त्या मशीनमध्ये ते घालतायत जो ड्रग्स अधिक ड्रग्स विकणारा असेल ड्रग्स पोचवणारा असेल ड्रगलर असेल माफिया असेल गुंड असेल सर्वात मोठा गुंडा आहे त्याच्यासाठी सगळी मोठी मशीन तीन प्रकारच्या मशीन ठेवल्या आहेत भाजपने त्याच्यात घालतात बाहेर काढतात आणि त्यांच्यासाठी शुद्ध करून घेतात आता काय जनाची नाही मनाची नसेल तर त्यावर बोलण्यात काय अर्थ आहे

कारण दाद मागणारे ज्यांच्या कुटुंबामध्ये ही हत्या झाली त्यांचं कुटुंब प्रमुख गेलाय एक नेता अनेक मंत्री राहिलेला खून होतो त्यामध्ये चौकशीमध्ये जो काही वेळ काढू पण आहे किंवा जे म्हणजे यातून पाठीशी घालण्याचं काही काम होत असेल तर ते होता कामाने नाहीतर उद्या सरयाम रस्त्यावर मुर्दे पडतील आणि कुणालाही न्याय मिळणार

जांच को कोई महत्व होगा केवल वो प्रकरण में सच्चाई सामने नहीं आ रही इंटेलिजेंस फेल हुआ है, इसीलिए इस तरह ये छापेमारी करके ध्यान भटकाने की बात हो रही ऐसा मैं मानता हूँ नहीं ये मैं देखो कोई किसी बारे में मैं प्रश्न उपस्थित करना उचित नहीं होगा क्योंकि अगर ये टेररिस्ट ने किया है और ब्लास्ट हुआ है तो सरकार ने बताना चाहिए फिर बाद में आप हमारी प्रतिक्रिया पूछिए आज के तारीख में इसके वजह से पीछे की मंशा क्या थी कौन था क्या डाइवर्ट किया जा रहा है यह बोलना हम आज उचित नहीं समझते क्योंकि सरकार की जांच चल रही है एनआईए जांच कर रही है और एनआईए की जांच में क्या आता है यह हम दिखाएंगे पर तीन दिन से लगातार सरकार ऑफिशियली कुछ भी डिक्लेयर नहीं कर रहा है यह इसका मतलब कि सरकार का यह फेलर है सरकार को इसमें सोई हुई थी सब लोग बिहार भाग रहे थे बिहार का चुनाव जितना ये इम्पोर्टेंट था यहाँ की कानून व्यवस्था को ठीक से रखना ये नहीं नहीं था था इसके तरफ ध्यान पिछले दो महीने में अरे इतना बड़ा देश चला रहे हो आप तो कम से कम इसके तरफ तो ध्यान दो इसके लिए समय निकालो चुनाव जीतना चुनाव लड़ना भाषण करना प्रचार करना यही काम नहीं है देश को चलाना अमित शाह तो मुझे ये समझ में नहीं आ रहा है चोर तो पकड़ा जाए पहले सच्चा तो जो जिसने ये किया है जिसके पीछे जो है तो पहले पकड़ा जाए फिर तो कार्रवाई होगी कोई सरकार थोड़ी छोड़ती है कार्रवाई -सक्त हर सरकार करती है रहती है ये शब्द तो हर सरकार के मुंह से आता है ऐसा कोई सरकार नहीं बनी आज तक कि सख्त से सख्त कार्रवाई होनी चाहिए बख्शा नहीं जाएगा ये तो सरेआम ये शब्द का यूज होता है पर कब होगा किसके ऊपर होगा कब पकड़ा जाएगा जिसने ये किया है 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 उसके कब होगी सब बातों का का अभी उत्तर आने का है सवाल जो है उसका जवाब नहीं आता है, तब तक हम लोग इस घटक असेल त्याने जावं त्यांच्या बरोबर आम्ही नाही वंचितच्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी आमच्या बोलणे सुरू आहे स्थानिक पातळीवर आणि वंचित बरोबर अनेक ठिकाणी युती होताना आम्हाला दिसते आहे विशेष करून बी एस पी काही ठिकाणी आमच्या स्थानिक पातळीवर निर्णय घेतलेला आहे आता राहायला विषय की महा म्हणजे महाविकास आघाडी म्हणून तर महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र लढणारच आहोत ज्या ज्या ठिकाणी त्या सगळ्यांच्या बैठक होऊन अंतिम झालेला आहे त्यांना आम्ही हिरवी झेंडी देणार आहोत आणि तो ते ठरलेला आहे सर भाजपच्या विरोधात स्थानिक स्तरावरती सर्वच पक्ष एकवटताना पाहायला मिळतात अशा पद्धतीने जर काँग्रेस भाजपला स्थानिक स्तरावरती मदत करण्याकरता एकत्रित येईल का कारण की कणकवलीत कसा प्रयोग होताना पाहायला नाही कणकवली हा काही अपवादात्मक असेल पैसा संपत्ती धन ताकद काय त्याला दडपशाही दादागिरी हे यावर कुठे काही निर्णय होत असतील तर ते त्या ठिकाणी तो निर्णय वेगळ्या पद्धतीने काय विचारवायचा होईल महाराष्ट्रामध्ये काय भाजप म्हणजे काही सर्वोपरी झालं आहे ना ते सत्तेच्या भरोश्यावर आणि पैशाच्या भरोश्यावर धनाच्या भरोश्यावर सगळंच काही त्यांच्या बाजूला होईल असं नाही लोकांच्या मनामध्ये आज जे काही चाललं आहे किंवा वातावरण आहे महाराष्ट्रातलं त्यामध्ये स्थानिक पातळीवर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये नक्कीच लोक महाविकास आघाडीला कौल देतील हे वातावरण आहे पुणे जमीन गैरव्यवहार प्रकरणात अद्याप कोणता गुन्हा दाखल झालेला नाही किंवा अजित पवार या सगळ्या प्रकरणावरतून हात झटकताना सातत्यानं पाहायला मिळतं ते कसं आहे तेरी बी चूप मेरी बी चूप तो बी खा मैं बी खाऊंगा आपण चोर चोर मावशे रे भाऊ तुझं माझं काढू नको मी तुझं काढणार नाही असं सध्या राज्यात चाललेलं आहे सर राज्यात पुन्हा एकदा कायदा सुविधा प्रश्न निर्माण झालाय सांगलीमध्ये दलित महासंघाच्या अध्यक्षाची केक कापताना हत्या करण्यात आली आणि जमावाने हत्या करण्यात आला मार्ग दोघांच्या राज्यात पुढे कायद्याचं राज्य चाललं राजेशाही हुकुमशाही दादागिरी हे सगळं असंच चाललेलं आहे जा काही संपलं नाही यांना स्वतःचा नाकारतेपणा संपवायसाठी कायदा सुव्यस्था जेवढी बिघडवता येईल तेवढी बिघडवायचं काम सुरू झालं आहे मग त्यामध्ये हिंदू मुस्लिम असतील किंवा मंदिर मस्जिद असेल भारत पाकिस्तान हेच मुद्दे आहेत यापेक्षा दुसरे मुद्दे कुठले आहेत भाजपकडे या मुद्द्याला घेतात त्यांना शेतकऱ्यांच्या प्रश्नांच्या संदर्भात काही अडचण म्हणजे बोलता येत नाही शेतकरी आत्महत्या करतोय कर्जमाफी आहे त्यावर ते बोलत नाही वेळ काढूपणाच चाललेला आहे महागाईन उच्चांक गाठलेला आहे बेरोजगारी प्रचंड वाढली तर खून माऱ्या माऱ्या हे सगळं चाललेलं आहे यामध्ये कायदा सुव्यवस्था तर बट्याबोळ झालेला आहे आणि कायदा सुव्यवस्थेमध्ये राज्य आता सर्वात खाली गेलेलं आहे पण याची काही चिंता या राज्यकर्त्यांना नाही आहे जेवढं बिघडेल तेवढं बिघडू द्या आणि मग आम्ही खात राहू लोकांचं लक्ष तिकडे जात राहील अशी सगळी भूमिका आहे आम्ही मागून काय उपयोग आहे तोंड खराब करून नैतिकता विषय कुठे राहिला आहे राज्यात नैतिकता तर कुठे कमरेला बांधून ठेवलेला आहे नैतिकता हा विषय राहिलेला नाही नैतिकता राहिली असते तर आतापर्यंत पंधरा मंत्री घरी गेले असते नैतिकतेची चाड नाही नैतिकतेची लाज नाही नैतिकतेचा गुण नाही

माफिया असेल गुंड असेल सर्वात मोठा गुंड आहे त्याच्यासाठी सगळी मोठी मशीन तीन प्रकारच्या मशीन ठेवल्या आहेत भाजपने त्याच्यात घालतात बाहेर काढतात आणि त्यांच्यासाठी शुद्ध करून घेतात आता काय जनाची नाही मनाची नसेल ना तर त्यावर बोलण्यात काय अर्थ आहे सर बाबा जे तुमच्या पक्षाचे माजी मंत्री होते परंतु आता दुसरा पक्ष घेतलेला त्यांची हत्या झाली त्यांच्या हत्याच्या संदर्भात पिटिशन सुद्धा त्यांच्या बायकोने कोर्टात फाईल केली रोहित कपूर यांचं नाव त्या संशय मध्ये केलं नाही चौकशी निपक्ष झाली पाहिजे आता कोर्टानेच करावं आमचा आता न्यायालयावर आहे विश्वास जे काही थोडा बहुत आहे मुद्दाम वापरतो तो, तो सार्थकी ठेवावा जो कोणी दोषी असेल या सगळ्यामध्ये कारण दाद मागणारे ज्यांच्या कुटुंबामध्ये ही हत्या झाली त्यांचं कुटुंब प्रमुख गेला आहे एक नेता अनेक मंत्री राहिलेला नेत्याचा खून होतो आहे त्यामध्ये चौकशीमध्ये जो काही वेळ काढू पण आहे किंवा जे म्हणजे यातून पाठीशी घालण्याचं काही काम होत असेल तर ते होता, होता कामा नये नाहीतर उद्या सरेयाम रस्त्यावर मुर्दे पडतील आणि कुणालाही न्याय मिळणार नाही ये हे सच्चाई क्या है जब पण सरकार अधिकृत बात नाही करती की ये ब्लास्ट आहे ये बॉम्ब ब्लास्ट है